नमस्कार, मी संदीप चोणकर तुम्हा भाग्यवान प्रेक्षकांचं अभिनंदन करतो. भाग्यवान आणि अभिनंदन एवढ्याचसाठी की आज अतिशय दुर्मिळ अशी गोष्ट आपण पाहणार आहोत. ही दुर्मिळ गोष्ट पाहण्याचं भाग्य फारच थोड्या लोकांना लाभतं. खरं म्हणजे ही डॉक्युमेंटरी पाहण्याचा योग फार थोड्या लोकांना येतो, हे आमचे प्रदीप पाटील यांनी पाहिलं आणि त्यांनी एक ठरवलं की आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही डॉक्युमेंटरी पोहोचवू. या डॉक्युमेंटरीमध्ये जे पाहायला मिळतं त्या बाबतीत मी तुम्हाला एवढंच सांगेन की आपल्याला माहीत असतं की आपल्याला काय माहीत आहे, आपल्याला माहीत असतं की आपल्याला काय माहीत आहे, पण आपल्याला हे माहीत नसतं की आपल्याला काय माहीत नाही आहे. ही ह्या कहाणीची अशी स्टोरी आहे. मोहेंजोदारो हे नाव तुम्ही ऐकलं असेल शाळेच्या पुस्तकांमध्ये, की त्याचं उत्खनन केल्यानंतर बऱ्याचशा गोष्टी आपल्या नजरेत आल्या, आपल्याला माहीत झाल्या की तिकडे एक चांगली संस्कृती संस्कृती होती, एक कुठलं तरी शहर वसलेलं होतं, चांगली मोठी संस्कृती काळाच्या उदरामध्ये गडप झाली आणि नष्ट झाली. अगदी तसाच एक आणखीन एक मोहेंजोदारो म्हणजे आपलं गिरणगाव. हे गिरणगाव, या गिरणगाव या नावातच सगळं आलंय. गिरण्यांच्या बाजूला असलेलं हे गाव, हे गिरणगाव, एक संस्कृती अचानक आलेल्या त्या संकटाने एक पिढी नष्ट झाली. तो काळ अत्यंत वाईट होता. ती संस्कृतीच्या संस्कृती काळाच्या उदरात गडप झाली. काळाच्या बाबतीत असं म्हणता येईल की काळच सगळ्याचं उत्तर आहे, काळच सगळ्याचं उत्तर आहे आणि त्याचंच हृदय पत्थर आहे. अर्थात कामगारांच्या बाबतीत घडलेली ही घटना आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती आहे, पुढच्या पिढ्यांना ती माहीत नसेल. म्हणूनच हा उत्खननाचा हा प्रयोग अशोक राणेंनी अंमलात आणला की उत्खनन करत जावं तेवढं त्याच्यात जास्त मिळेल. कापड गिरण्यांच्या सभोवताली वसलेलं हे गाव, गिरणी कामगारांच्या संपात गिरणी कामगारांच्या पिढ्या या संपूर्णपणे विस्थापित झाल्या. या विस्थापित झाल्यानंतर संकर संपकरी कामगारांच्या हे कधीच लक्षात आलं नाही की आपण कधीही कोणासाठी महत्त्वाचे नसतो. संपकरी कामगारांच्या हे लक्षात आलं नाही की आपण कधीही कोणासाठी महत्त्वाचे नसतो. महत्त्वाची असते ती त्या व्यक्तीची आपल्याकडून असणारी गरज. गरज संपली, नातं संपलं. आणि त्यानंतर मग पुढे काय झालं? अत्यंत भयानक परिस्थिती. तो काळ भयानक होता. पोटाची खळगी भरण्याच्या विवंचनेमध्ये मग त्या पिढीतून बरेचसे गुंड निपजले, गुंडगिरी उदयाला आली आणि नेते गब्बर झाले. हे नेते जे गब्बर झाले त्यानंतर माणुसकी नावाला सुद्धा तिथे नव्हती, माणुसकी नव्हती. माणूस माणसाला पारखा झाला होता.
माणुसकी ज्याला इन्सानियत आपण म्हणू या गोष्टी कुठेही दिसत नव्हत्या. सगळं विषारी झालं होतं. माणुसकीच्या बाबतीत, इन्सानियतच्या बाबतीत हे मी एवढंच सांगेन, माणुसकी लुप्त झाल्यानंतर खत जो लिखा था इंसानियत के पते पर, खत जो लिखा था इंसानियत के पते पर, डाकिया चल बसा, डाकिया चल बसा, इंसानियत का पता ढूंढते ढूंढते. परिस्थिती ही अशी होती. एक चांगली संस्कृती आपण गमावली. याबाबत एक गोष्ट लक्षात घ्या की आपण गमावलं ते गमावलं. गमावल्यानंतर शोधण्याला काही अर्थ नसतो. गमावलेल्या गोष्टी कधी मिळत नसतात. हरवलेल्या गोष्टी सापडत असतात पण गमावलेल्या मिळत नसतात. एक चांगली संस्कृती आपण गमावली. ती संस्कृती तुम्हाला माहीत असेल, शाहीर अमर काकांसारखे लोक, तिकडचे खेळ, बाकीच्या गोष्टी, ही वेगळी संस्कृती लय पावली. प्रदीप पाटील यांनी ही जी डॉक्युमेंटरी बघितली त्यानंतर त्यांनी तो ध्यास घेतला की आपण ही डॉक्युमेंटरी जास्तीत जास्त लोकांना दाखवू. डॉक्युमेंटरी जास्तीत जास्त लोकांना दाखवण्यासाठी त्यांनी बरेच उपद्व्याप केले. मग सगळ्या गोष्टी फिरून फिरून येतात, त्या खिशाशी येतात. मग अशा वेळी त्यांना आठवलं की अंधेरी वाचक कट्टामध्ये आता डॉक्टर दुधाट आलेले आहेत. डॉक्टर दुधाट हे असेच एक समाजासाठी नेहमी वाहून घेतलेलं व्यक्तिमत्व. डॉक्टर दुधाट आले आणि दुधात साखर पडली. अर्थात ही दुधात साखर पडली. पाटील त्यांना भेटले, म्हणाले की असं असं आपल्याला करायचं आहे, काय करूया? दुधाट यांनी पटकन सांगितलं की हॉलचा खर्च मी करतो, काळजी करू नका. पहिला मोठा प्रश्न तिकडे पडला. त्यानंतर बीना पाटील, प्रदीपरावांच्या सौभाग्यवती, त्यांचं मै Maitri Mahila Mandal, त्यांच्याकडून खूप सहाय्य झालं. आणि अशा तऱ्हेने हे आजचा हा डॉक्युमेंटरीचा प्रयोग इथे होतोय. राणेंनी सहमती दिली ही डॉक्युमेंटरी दाखवण्यासाठी. आता मी प्रदीप पाटील यांना विनंती करतो की प्रदीप पाटील साहेब, आपण व्यासपीठावर यावं. प्रदीप पाटील एक वेगळंच व्यक्तिमत्व आहे. शारीरिक त्रास सोसून सुद्धा कामं कशी करत राहायची हे प्रदीप पाटलांकडून शिकावं. प्रदीप पाटील या सगळ्या गोष्टींमध्ये खूप धावाधाव करत असतात. पाटील साहेब, आपण इकडनंच बोलणार का तिकडे येत आहे?
नमस्कार. ऐकू येते ना?
मला एकतर जास्त औपचारिकपणा या प्रोग्राममध्ये ठेवायचा नाही आहे, म्हणून मी डायरेक्ट सुरुवात करतो. अशोक राणे हे नाव पहिल्यांदा मी ऐकलं नोव्हेंबर दोन हजार सतरा. माझी वर्गमैत्रीण मृणाल जोशी, आमचा म्हणजे माझा विद्याविकास शाळा अकरावी अ दोन एकोणीसशे बहात्तरची बॅच, आम्ही एक पिकनिक काढली होती आणि आम्ही गोव्याला तिच्या घरी गेलो. तिने आम्हाला दोन डॉक्युमेंटरीज दाखवल्या तिच्या घरी. पहिली होती मस्ती मस्त हाय समा, जी संगीतकार दत्तारामवर होती, आणि दुसरी अँथनी गोन्साल्विस हे म्युझिक अरेंजर. या दोन डॉक्युमेंटरी बघून मी एकदम भारावून गेलो आणि मला तिथे मला जाणवलं की अशोक राणे या दिग्दर्शकाची काय ताकद आहे. आम्ही बघा एक पंचावन्न मिनिटाची एक डॉक्युमेंटरी आहे, आम्ही दोन्ही डॉक्युमेंटरी बॅक टू बॅक बघितल्या आणि आमच्यापैकी कोणालाही कंटाळा आला नाही. त्यानंतर दरवर्षी ग्रंथालयाचा एक चोवीस आणि पंचवीस डिसेंबरला वाचक दिन असतो. दोन हजार अठरा किंवा एकोणीस, मला नक्की वर्ष आठवत नाही, ग्रंथालयाच्या वाचक दिनाच्या उत्सवामध्ये पटकथा लेखनाची कार्यशाळा अशोक राणेंनी घेतली होती. मी त्यावेळी ग्रंथालयाचं थोडंफार काम बघायचो, तिथे माझी त्यांच्याशी भेट झाली. त्यानंतर मधल्या काळात पुन्हा संपर्क नव्हता. आता या ऑगस्ट किंवा सप्टेंबर असेल, आपल्याला व्हॉट्सअपला बरंच काही काही, त्याच्यात मला कोणीतरी हे पोस्टर पाठवलं, आणखीन एक मोहेंजोदारो ही डॉक्युमेंटरी एन सी पी एला आहे आणि दिग्दर्शक अशोक राणे नाव बघितल्यावर मला वाटलं हे आपल्याला बघायलाच पाहिजे. पण माझ्या एन सी पी एला मी जाऊ शकलो नाही आणि मला हुरहुर लागली. मधल्या काळात महाराष्ट्र टाइम्स रविवार पुरवणीमध्ये सॅबी परेरा यांचा या डॉक्युमेंटरीवर लेख आला आणि मग मात्र मला तीव्र इच्छा झाली की ही आपण डॉक्युमेंटरी बघायलाच पाहिजे. आणि माझ्या सुदैवाने साठे कॉलेजला एक प्रयोग झाला, माझ्या मते मुंबईतला दुसरा प्रयोग, तो मी बघितला. मी अशोक राणेंना भेटलो, त्यांना म्हटलं की ही डॉक्युमेंटरी मला अंधेरीत दाखवायची आहे. माझा एक हा चांगला गुण म्हणा वाईट गुण म्हणा मला माहीत नाही, मला काही चांगलं बघितलं साहित्यिक का मला वाटतं हे अंधेरीत का होत नाही, विशेषतः पार्लेला गेल्यावर. का अंधेरीत पण मराठी माणसं आहेत, नाही असं नाही आहे, आणि पार्ल्यापेक्षा जास्तच असतील. तर ही गोष्ट अंधेरीतल्या माणसांना अंधेरीतल्या अंधेरीत बघायला मिळाली पाहिजे. मी अशोक राणेंचे सहकारी आहेत नितीन नितीन साळुंके, त्यांच्याशी सुद्धा बोललो, मी त्यांच्या संपर्कात राहिलो.
आणि त्यानंतर जसं यांनी सांगितलं का बऱ्याच, आता दुसरी गोष्ट अशी आहे की मला हा डॉक्युमेंटरी अन फक्त अंधेरी वाचन कट्ट्यावर करायची नव्हती, कारण ही डॉक्यु पं पंचवीस तीस लोकांपुढे हे डॉक्युमेंटरी दाखवणं त्या डॉक्युमेंटरीचा अवमान आहे असं मला वाटलं. म्हणून मी म्हटलं आपण काहीतरी करूया, जास्तीत जास्त लोक यायला पाहिजे. म्हणून मी बिनाशी बोललो का अशी अशी एक डॉक्युमेंटरी आहे, तर ती मला ठीक आहे, आमचं मैत्री मंडळ पण सहभागी होईल. आणि अशा तऱ्हेने आजचा शो होतो आहे. ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त श्रेय डॉक्टर दुधाट यांचं आहे, त्याचप्रमाणे मैत्री मंडळ महा Maitri Mahila Mandalच्या बीना पाटील यांचाही सहभाग तेवढाच महत्त्वाचा आहे. धन्यवाद. मला जास्त नाही बोलता येत, फक्त एवढंच आहे, ही डॉक्युमेंटरी बघितल्यावर तुमच्यातला प्रत्येकजण मला धन्यवाद देईल का आम्हाला एक चांगली काहीतरी कलाकृती बघायला मिळाली. धन्यवाद.
यानंतर या डॉक्युमेंटरीचे सर्वे सर्वा श्री अशोक राणे साहेब यांना मी व्यासपीठावर येण्याची विनंती करतो. श्री अशोक राणे यांचा परिचय जर का द्यायचं ठरवलं तर तो इतका मोठा असेल तो इतका मोठा असेल की आपल्याला मध्ये एक मध्यंतर घ्यावं लागेल. डॉक्युमेंटरीपेक्षा मोठा त्यांचा परिचय मी सगळं जेव्हा सगळं अभ्यासलं तेव्हा माझ्या लक्षात आलं. मी थोडक्यात तुम्हाला सांगतो, अगदी थोडक्यात, म्हणजे त्यांनी पुस्तकं आणि ग्रंथ मिळून हे दहा ग्रंथांची त्यांची लिखाणाची संपदा पूर्ण झालेली आहे. गेली सेहेचाळीस वर्ष ते समीक्षक, अभ्यासक आणि संशोधक म्हणून काम करत आहेत. यापुढे आणखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांना चार राष्ट्रीय पुरस्कार मिळालेले आहेत, तीन आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळाले आहेत, त्याबरोबर चार राज्य पुरस्कार मिळालेले आहेत आणि या आपल्या डॉक्युमेंटरीला सुद्धा राष्ट्रीय पुरस्कार मिळालेला आहे. मालिकांचे पटकथा आणि संवाद सुद्धा त्यांनी लिहिलेले आहेत. असं हे एक भन्नाट व्यक्तिमत्व आहे. यांना आपण आमचे अंधेरी वाचन कट्टाचे आणखीन एक आधारस्तंभ पुरंदरे साहेब यांच्या हस्ते पुस्तक प्रदान करणार आहोत. फुलं आणि पुष्पगुच्छ ह्या गोष्टी अंधेरी वाचन कट्टातर्फे आम्ही टाळतो, कारण वाचनाचाच प्रसार करायचा असल्यामुळे आम्ही नेहमी पुस्तकच देतो. तुम्ही सगळ्यांना पुस्तकच द्या, लग्न समारंभात सुद्धा पुस्तकच देत चला.
आजच्या कार्यक्रमात फक्त फोटो काढण्याचीच परवानगी आहे, व्हिडिओ शूटिंग कोणी करायचं नाहीये. त्याला काही निर्बंध आहेत, त्याची कारणं नंतर डॉक्टर दुधाट सुद्धा सांगतील. यानंतर मी आमंत्रित करतो डॉक्टर संजय बलवंत दुधाट यांना. श्री दुधाट साहेब हे ऑन्कोसर्जन म्हणून तीन दशकांहून जास्त अनुभवी आहेत. Khar P D Hinduja hospital, Raheja hospital, Criticare Asia hospital येथ्या सर्व ठिकाणी त्यांचा संचार चालू असतो. तिकडे आपल्या सेवा देतात. अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय परिषदांमध्ये यांचा नेहमी सहभाग असतो. अनेक प्रतिष्ठित पुरस्कारांनी त्यांना हा नेहमीच सन्मानित केलेला आहे. आणि सर्वात मोठा पुरस्कार मला माहीत असलेला, जो कदाचित त्यांनाही माहीत नसेल, तो म्हणजे की ते एक अतिशय चांगला माणूस आहेत म्हणून लोक ओळखतात. हा सगळ्यात मोठा पुरस्कार असतो, तुम्ही नाकारूच शकत नाही.
तेवढं एकच वाक्य महत्वाचं.
हो, पण इतकंच नाही, मी हे सुद्धा ऐकलंय की त्यांच्या पत्नीने सांगितलं की सर्वात चांगला माणूस आणि सगळ्यात चांगला नवरा सुद्धा ते आहे. ही सगळ्यात आश्चर्यकारक गोष्ट आहे. नाही एवढ्याचसाठी की त्यांनी एक गोष्ट मागच्या कार्यक्रमात सांगितली होती, मी ऐकली, की ज्यांचं लग्न जमलं तेव्हा बाई त्यांच्या पत्नीने असं सांगितलं की त्यांनी तिला असं सांगितलं की माझी ही इच्छा आहे की तुझा नवरा म्हणून मला ओळखलं जावं. किती सुंदर गोष्ट आहे ना. आपण टाळ्या वाजवूया गोष्टीसाठी. श्री संजय दुधाट यांना अशोक राणे यांच्या हस्ते पुस्तक प्रदान करण्यात येईल. डॉक्टर संजय दुधाट यांच्या बाबतीत मी जे सांगितलं की दुधात साखर पडली, खरं म्हणजे काय आहे की आपण कविता ऐकली असेल, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेणाऱ्याने घेता घेता देणाऱ्याचे हात घ्यावे. हे अगदी नेमकं जसंच्या तसं डॉक्टर दुधाट यांनी स्वीकारलेलं आहे. प्रचंड समाजोपयोगी कामं करत असतात ते आणि त्यांचा उपयोग समाजाला होतो हे जास्त महत्त्वाचं आहे. आज सुद्धा एवढे तास खर्च करून ते करणार आहेत, त्यांना वेळ नसतो, जरा सुद्धा वेळ नसतो. खरं सांगायचं तर चातक पक्षी जो असतो हा ढगांकडे बघून जेव्हा आपले आवाज काढतो, ओरडतो, त्यावेळेला ढग आपला जलवर्षाव त्या चातक पक्षासाठी करतात. एक लक्षात घ्या, तो चातक पक्षाचे ढग कोणी नसतात, चातक पक्षाचे ढग कोणी नसतात, त्या ढगाचे चातक पक्षी कोणी नसतात, पण जलवर्षाव त्याला हवाय म्हणून ढग नेहमी करतात. तसे हे डॉक्टर दुधाट हे या संस्थेला लाभले आणि आजचा आपण हा कार्यक्रम करतोय. न विचारता ते समोरच्याला मदत करायला तयार असतात. आपण यासाठी जोरदार टाळ्या वाजवूया.
आता यानंतर मी आमंत्रित करेन Maitri Mahila Mandal, जो मागे तुम्ही बोर्ड पाहताय की ज्यांचा सहभाग हे आजचा कार्यक्रम होण्यासाठी महत्त्वाचा आहे, त्यांचे बरेचसे मेंबर्स सुद्धा आले आहेत, त्यांनी काही कॉन्ट्रीब्युशन केलेलं आहे. सौ बीना पाटील यांना. सौ बीना पाटील यांनी हा दोन हजार तेवीस मध्ये महिलांना एक व्यासपीठ हवं म्हणून हा ग्रुप त्यांनी चालू केला. ते विविध प्रकारचे कार्यक्रम करतात, सामाजिक उपक्रम राबवतात आणि जवळजवळ शंभर सभासद आता त्यांचे झालेले आहेत. आता तुम्ही विचार करा, गमतीची गोष्ट अशी आहे की एकीकडे हा एक अंधेरी वाचन कट्टा हा प्रदीप पाटील चालवत आहे, तिकडे तो Maitri Mahila Mandal हे बीना पाटील चालवत आहेत. म्हणजे मला असं एक लक्षात आलं की स्वर्गामध्ये जे आपण जोडी म्हणतो, कोणाची जोडी? लक्ष्मीनारायणाची. ते काय झालं, ते दोघे जण ना पृथ्वीवर कुठेतरी येतात म्हणून हे कळलं. असं ते कुठे येतात म्हटल्यावर मी म्हटलं आता शोध कसा लावायचा, तर मी काय केलं, आर टी आय मध्ये मी अप्लाय केला. मी आर टी I मध्ये मी अर्ज केला आणि विचारलं की हे कुठे येतात, तर त्यानंतर असं कळलं की ते हे बघायला येतात की आमच्यासारखा दुसरा जोडा हा अंधेरीत कुठे आहे म्हणून. होऊन ते टाळ्या हो जोरात. तर अशा या बीना पाटील, बीना पाटील तुमचं स्वागत आहे आणि तुम्हाला ज्ञात अज्ञातचे लेखक श्री नितीन साळुंखे पुस्तक प्रदान करतील. आता लक्षात घ्या, वाचन कट्टाची सुरुवात दोन हजार अठरा साली झाली. त्यांचा प्रथम कार्यक्रम वाचन कट्टाचा सौ वैशाली भिडे यांच्या घरी झाला. त्यावेळी फक्त बारा लोक उपस्थित होते. त्यानंतर ते वाढत गेला व्याप आणि आता वाढतो आहे, अजून वाढता व्याप आहे, लोक येत आहेत, आनंदाने येत आहेत. इतकंच नाही तर सादरकर्ती लोक समोरून सांगतात की आम्हाला बोलवा, आम्ही तुमच्या कार्यक्रमात येऊ. आता या नीरा चांदोरकर मॅडम इकडे दिसत आहेत, त्यांच्यासारखं व्यक्तिमत्व या अंधेरी वाचन कट्टाला लाभलेलं आहे. भयंकर अतिशय सुंदर सुंदर पुस्तकं त्यांनी लिहिलेली आहेत, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवूया. बरेच मान्यवर इथे उपस्थित आहेत, मला सगळ्यांच्याबद्दल उल्लेख आता करता येणार नाही, पण आपण यानंतर मला वाटतं आपण डॉक्युमेंटरी चालू करूया. ठीक आहे राणेसाहेब, तुम्ही दोन शब्द बोला.
नमस्कार. अ, सर्वप्रथम मी <clears throat> डॉक्टर संजय दुधाट, Maitri Mahila Mandal आणि अंधेरी वाचन कट्टा आणि आमचे मित्र पाटील साहेब यांचे मनापासून आभार मानतो की आज माझ्या फिल्मचा शो तुमच्यासाठी इथे त्यांनी आयोजित केला आणि तुम्हाला मला भेटण्याची संधी मिळाली. तर मी फिल्मविषयी फार बोलणार नाही, फक्त दोन तीन गोष्टी बोलतो सुरुवातीला की डॉक्युमेंटरी ही पाहण्याची आपल्या देशामध्ये संस्कृतीच नाही. डॉक्युमेंटरी कोणी पाहायला जात नाही, तिकीट काढून तो मुळातून जात नाही. ही फिल्म पाहिल्यानंतर मला खूप लोकांनी आग्रह केला की तुम्ही फिल्मसारखी रिलीज करा, निदान गिरणगावात जिथे भारत माता थिएटर तिकडे करा, दादरला करा, पण असं थिएटरला लावलं तर कोणी येत नाही, तिकीट काढून कोणी डॉक्युमेंटरी पाहायला या देशामध्ये येत नाही. पण मग आम्ही का करतो? मला खूप लोक तू का करतोस, हे कुठून पैसे आणतोस, कसं जमवतोस गणित? मी त्या गणिताचा विचार करत नाही, काहीतरी जमून येतं कळतं. फक्त एक एकच आहे की आपण सगळेच म्हणतो की या देशामध्ये आपल्या संस्कृतीचं जतन केलं जात नाही, आपण म्हणतो, तर ते माझ्यासारख्याला वाटतं की ते करावं. माझं उभं आयुष्य पत्रकारितेत गेलं, अठ्ठेचाळीस वर्ष मी पत्रकारितेत आहे. जे रोजच्या वर्तमानपत्रात आम्हाला लिहिता येत नाही ते आम्ही दिवाळी अंकात जरा विस्तृत जागा मिळते पाच सहा हजार शब्दांची, तिथे आम्ही लिहितो. त्याचं एक्सटेन्शन म्हणजे माझं डॉक्युमेंटरी करणं आहे. ही माझी आठवी डॉक्युमेंटरी आहे. मगाशी प्रदीप पाटील यांनी माझ्या दोन डॉक्युमेंटरीचा उल्लेख केला. त्या फिल्म म्युझिकवरच्या आहेत. ते पहिली फिल्म मी जी केली होती ती पण फिल्म म्युझिकची आहे. आपण सगळे सिनेमाच्या गाण्याचे वेडे लोक आहोत या देशामध्ये. आपण सगळे लोक गाणी म्हणतो, कोणी आम्ही म्हणाला नाही तरी गुणगुणायला लागतो. या सिनेमाच्या गाण्याचं आपल्यावरती खूप मोठं असं गारूड आहे. तर ते नेमकं आपल्या सिनेमात नाच गाणं का, याच्या लहानपणापासून मी स्वतः खूप छान गातो, स्वतःशी गातो, पण हे का असं माझ्यातल्या संशोधकाला वाटलं, त्याचं मी संशोधन केलं आणि दोन हजार चारमध्ये मी तिथून डॉक्युमेंटरी सुरुवात केली. पहिली डॉक्युमेंटरी ती सिंगिंग इन सिनेमा. वाय आणि काय होतं, परदेशातला माझा जगाशी खूप संपर्क आहे फिल्म फेस्टिवलमुळे, आणि ते आम्ही जग जगातल्या सिनेमाविषयी बोलतो, ते म्हणतात की तुमच्या सिनेमात नाच गाणं का असतं, गाणं बोलता बोलता माणूस गातो कसा, बाई गाते कशी, रस्त्याने गातात, घरामध्ये गातात, डोंगरावर गातात, उड्या मारत गातात, कसे गातात. तर मग त्याच्या मागचे सगळं मी ते संशोधन करून ती फिल्म बनवली आणि ती दाखवली. तिथून हे सुरू झालं. आता ही गिरणगावची जी डॉक्युमेंटरी आहे तर ती ज्या गिरणगावात मी लहानाचा मोठा झालो ते मी जवळनं पाहिलं. लहानपणापासून मी गिरणी कामगार पाहिला. आणि टागोरांची फार सुंदर दोन कविता आहेत, त्याच्या दोन ओळीत मी मूळ ओळी सांगणार, भाषांतर त्याचं असं आहे की जग जग फिरून आलास, आता घरामागच्या अंगणात जा आणि तिकडे वेलीवरचा दवबिंदू पहा. तर जे मी लहानपणापासून जगलो, जे जग जे मी पाहिलं, जे विश्व पाहिलं, ते अभावग्रस्त जगणं होतं. त्या काळामध्ये सगळेच अभावग्रस्त होतात. आपली जी पिढी आज माझ्या वयाची माणसं ते दिसतात त्यांना मला लगेच पटेल, आपण काही आर्थिकदृष्ट्या कमी जास्त असू आपल्यात, पण तरी आपण सगळे अभावग्रस्त पिढीचे प्रतिनिधी आहोत. आत्ता टू मचचा काळ आलेला आहे. आता ज्या पिढीकडे टू मच आहे, आपण अभावग्रस्त, ती अभावग्रस्तता होती, आर्थिक होती, सामाजिक होती, सांस्कृतिक होती, आणि ते जग लहानपणापासून एका संवेदनशीलतेने पाहत आलो होतो. आणि ते एका अंगुठाछाप कामगारांनी, देशभरातून आलेल्या कामगारांनी ते गाव उभं केलं. गावच आहे ते. ते उभं केल्याने एक दिवस एक फार मोठी पॉलिटिकल कॉन्स्पिरन्सी आहे, त्याच्याविषयी मी पुढे बोलतोच आहे, म्हणजे आत्ता नव्हे तर पुढच्या फिल्ममध्ये. तर ती जी कॉन्फरन्स आहे, कॉन्फरन्सी एक गाव उद्ध्वस्त करून टाकलं. आणि म्हणून माझ्या डोक्यात ते ब्याऐंशीचा संप जेव्हा झाला तेव्हा मी तिशीमध्ये होतो, ते जवळनं सगळं बघत होतो, सगळं मला माहिती होतं काय चाललं होतं आणि फार अस्वस्थ व्हायला होतं. आणि जन्माला येतं ते मरतं हे वास्तव मलाही माहिती आहे. त्यामुळे म्हणजे सत्यकथा जेव्हा बंद पडलं, माझे सगळे मित्र रडायला लागले. रडता कशाला, सत्यकथा बंद झालं म्हणून काय आपलं वैचारिक सामा साहित्याविषयक आपलं विचार करणं थांबणार नाही, साहित्य आपण पुढे नेतच राहणार, फक्त सत्यकथा बंद पडलं. तसं माणूस जातं तसं एक दिवस गिरणगाव जाणारच होते, ते जाणार होते मलाही माहिती होतं. पण ज्या पद्धतीने गेलं, ज्या पद्धतीनं ते वाईपआउट केलं, तसं ते मला ते कुठेतरी भिडलं होतं. म्हणून एक संस्कृती नाहीशी झाली, म्हणून त्याचं नाव मी आणखीन एक मोहेंजोदारो असं ठेवलं. एक मोहेंजोदारोसारखं एक एक कुणाला कळणार नाही उद्या काय झालंय. म्हणजे परवा गोरेगावला जेव्हा पाटील साहेब आले होते, त्या गोरेगावला जो शोध आला तो सुभाष देसाईंनी केला होता. तर सुभाष देसाई म्हणाले होते की मोहेंजोदारो काढलं गेलं ते उत्खननात कळलं की इथे एक मोहेंजोदारो आहे, ते गाव होतं, इथे एक संस्कृती होती. पण उद्या जर गिरणगाव खणायला घेतलं तर तेथे काही सापडणार नाही. आत्ता आत्ता अजून काही गिरण्या भोंगे दिसतात, पण पुढे काही त्या चाळी दिसणार नाहीत. या फिल्ममधून ते आपल्या आपण उरलेलं असेल तेवढं त्यांनी मला श्रेय दिलं, मला खूप बरं वाटलं. आणि तुम्ही आज सगळेजण इथे आलात, आपण तुम्ही बघा, मी तुमच्याशी बोलेन. फक्त प्रथमच असं होणार आहे की मी जनरली मी इतक्यांदा आम्ही काम करताना फिल्म पाहतो, पण आम्ही मी आज पहिल्यांदा आज बसणार नाही, मला खूप बरं नाही, सर्दी ताप खूप आहे मला, ते बाहेर बसेन, नंतर संपल्यानंतर मी येऊन तुम्हाला भेटेन. आणि या फिल्मसाठी माझा मित्र नितीन साळुंके याची मला खूप मदत झाली. हा आमचा गिरणगावामध्ये म्हणजे आमच्या फिल्म लाईनमध्ये एक माणूस असतो, प्रोडक्शन डिझायनर म्हणतात त्याला, पूर्वी प्रोडक्शन मॅनेजर म्हणायचं, त्याला अपग्रेड केले प्रोडक्शन डिझाईन. तो सगळं ते ऑर्गनाईज करून देतो डायरेक्टरला. ते सगळं काम नितीनने केलं. हे सगळं यात फिजिकली तुम्हाला जे काही दिसणार आहे ना ते सगळं नितीनचं श्रेय आहे. आणि मगाशी आमचा मित्र चार्ल्स बोन्स इथे होता, तो आता त्याच्या स्टुडिओमध्ये कामाला गेला, तो येतोय परत. तो या फिल्मचा असोसिएट डायरेक्टर आहे. फिल्म मेकिंगचं प्र म्हणजे डायरेक्टरच्या मनातली कॉन्सेप्ट असते ती एक्झिक्यूट करणारी जी माणसं असतात त्यातली ही चार्ल्सची मला खूप मदत झाली. चार्ल्स आहे, नंतर सूर्यकांत इथे आहे. सूर्यकांत कुठे आहे? सूर्यकांत आमच्या एडिटिंग डिपार्टमेंट एडिटिंग डिपार्टमेंटचा मुलगा आहे, तो सगळं एडिट करतो. तर आता फार वेळ घेत नाही तुमचा, आणि पुन्हा या सर्व मंडळींच्या मनापासून आभार मानतो की मला ही फिल्म तुम्हाला दाखवण्याची संधी मिळाली. मी नंतर फिल्म संदर्भात तुझ्याशी बोलायला इथे येईन. धन्यवाद.
धन्यवाद राणे साहेब. राणे साहेबांची फिल्म झाली की त्यानंतर एक छोटासा मध्यंतर होईल, एक आपलं छोटंसं मध्यंतर. त्यानंतर डॉक्टर संजय दुधाट यांचं कॅन्सरवरती व्याख्यान होणार आहे. अत्यंत महत्त्वाची माहिती, कॅन्सर होतो, आपल्याला काळजी वाटते की अरे अचानक एखाद्याचा आपण बघतो की माहीतच नाही आणि अचानकपणे एकदम थर्ड फोर्थ स्टेजला आहे, आधी कळलं असतं तर बरं झालं असतं, किंवा याबाबतचे सगळे विचार जे येतात त्याबाबतचं शंका निरसन आपलं यामध्ये होणार आहे. अतिशय महत्त्वाची बातमी माहिती असेल. मध्यंतरामध्ये तुम्हाला बिस्किटं, कॉफी, चहा यांची सोय झालेली आहे आयोजकांतर्फे. चहा आहे, चहाटळ लोकांसाठी चहाही आहे. आणि यानंतर आता अशोक राणे साहेबांना मी सांगतो, विनंती करतो की आता आपण डॉक्युमेंटरीला सुरुवात करूया. हां, हो, सलग सलग.